उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये तसेच काही व्यक्तींना 12ही महिने पायांना भेगा या पडत असतात. पायांना भेगा ह्या विविध कारणांमुळे पडत असतात. शरीरातील वातदोष वाढल्याने आपल्या पायांना भेगा या पडत असतात. तसेच शरीरातील स्निग्धांश कमी झाल्याने रुक्षता वाढते आणि पायांना भेगा पडतात. शरीरामध्ये उष्णता वाढल्याने देखील पायांना भेगा या पडत असतात. अशी पायांना भेगा पडण्याची विविध कारणे आहेत. यावर आपण काय घरगुती उपाय करू शकतो याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या YouTube channel Ayurveda for all by Dr. Sheetal Lomte यावर उपलब्ध आहे. तुम्ही नक्कीच बघून घ्यावा. तसेच विविध आजारांवर जर आपल्याला आयुर्वेदिक कन्सल्टेशन हवी असल्यास खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.